एक गाव एक शिवजयंती उत्सव समिती ओझर मिग यांच्या वतीने राजे छत्रपती चौक, सायखेडा फाटा येथे महाराजांच्या नावाचा फलक अनावरण करण्यात आला. यावेळी शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच ओझर शिवजयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित होते. दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेची प्राणप्रतिष्ठा व पूजा, सायंकाळी 5 वाजता सावित्रीबाई फुले चौक येथून छत्रपती शिवाजी महाराज आगमन सोहळा होणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता मोटारसायकल रॅली श्री खंडेराव महाराज यात्रा मैदान येथून सुरू होणार आहे. दुपारी 12 वाजता वेशभूषा स्पर्धा, ठिकाण श्री खंडेराव महाराज यात्रा मैदान येथे होणार आहे. त्याचप्रमाणे सायंकाळी 6 वाजता शिवरायांचे आठवावे रूप हे महानाट्य होणार आहे. त्याचप्रमाणे डीजे व लाईट शो व फायर शो देखील होणार आहे. सर्व कार्यक्रमांना ओझर परिसरातील शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ओझर शहर शिवजयंती उत्सव समिती 2024च्या वतीने करण्यात आले आहे.